जुन्या काळातलं कुंचमचा आकार, जुन्या पद्धतीचं कुंचम आपण आणलेलं आहे, पण त्याचमध्ये त्याला अजून प्रभावी, अजून शक्तिशाली करण्याचं काम आपण केलेलं आहे. कारण त्यामध्ये आपण जे आहे ते श्रीयंत्राची स्थापना करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण श्रीयंत्राची स्थापना करून घेतलेली आहे. म्हणूनच मी म्हटलं की माझ्या गुरूंकडनं श्रीयंत्र हे मी पूर्णपणे सिद्ध करून आणलेलं आहे आणि या कुंचममध्ये तुम्हाला सुंदर असा श्रीयंत्र मिळणार आहे आणि त्या श्रीयंत्राची सेवा, त्या श्रीयंत्राची साधना, त्या श्रीयंत्राचं पूजन, त्या श्रीयंत्राचं आपण असं म्हणू शकतो की अक्षदा अर्चन, लवंग अर्चन करतो, कुंकुम अर्चन करतो, वेलची अर्चन करतो, तसंच अक्षदा अर्चन आपण करणार आहोत. कारण ह्या कुंचम अजून प्रभावशाली झालेला आहे, कारण इथे साक्षात शक्ती स्वरूप श्रीयंत्र आपण ह्यामध्ये आणलेलं आहे.